अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुम्हाला आरोग्य उत्तमाचं दीर्घायुष्य मिळू दे, तुमचं आयुष्य चांगलं सुखी समाधानी आनंदी जाऊ दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आपल्या व्हिडिओकडं वळूया. आपला विषय, आपले उपाय, आपले तोडगे, आपल्या सेवा ज्या आहेत त्या अगदी घरच्या घरी पद्धतीनं कमी खर्चातल्या आहेत. ह्या सेवा, तोडगे, उपाय जे मी सांगते ते ज्योतिषशास्त्रानुसार आहेत. अंधश्रद्धा म्हणून ह्याच्याकडे बघू नका, ज्योतिषशास्त्र म्हणून बघा. केंद्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार ह्या सेवा मी सांगते. आणि ह्या सेवा जर तुम्ही केल्या तर हजारो रुपये फर खर्च करून, म्हणजे बघा आपल्या घरात काही दोष असतील, वास्तुदोष, नजरबाधा, नकारात्मकता, आपल्या घरात भांडणं होणं, पैसा न टिकणं, मुलांची शिक्षण न होणं, मुला मुलांच्या शिक्षणात अडथळे, लग्नात अडथळे, व्यवसायात अडथळे, ह्या गोष्टी घडत असतात. त्यावेळेला आपण काय करतो, आपण कुंडली घेतो आणि एखाद्या भटजीकडे दाखवायला जातो. त्यावेळेला तो भटजी आपल्याला हजारो रुपये खर्च करून ही शांती करा, ती शांती करा, हे करा, ते करा असं सांगत असतो. पण मी जे उपाय सांगते ते उपाय घरच्या घरी आपल्या घरात करू शकणाऱ्या वस्तूपासून वेळेनुसार करू शकणाऱ्या उपाय आहेत. तर हे उपाय जे आहेत हे उपाय तुम्ही नक्की करा. हा जो मा माझा व्हिडिओ आहे तो स्किप न करता प बघत जा, कारण शेवटपर्यंत काही ना काही शेवटला पॉईंट असतात ते आपले विसरून तुम्ही मध्येच कट करता, तर असं न करता शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा. माझे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करत जावा तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, संबंधित. कारण कसं आहे बघा, आपलं आयुष्य म्हणजे कुणाच्या नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात मग काही ना काही दुःख, संकट, अडचणी असतातच. श्रीमंताला पण असतात, गरिबाला पण असतात. म्हणून हे व्हिडिओ जे मी करते, उपाय करते, ते तुम्ही सांगत जा, शेअर करत जा, कारण कुणाला नाही कुणाला ह्याचा उपयोग होईल आणि त्याच्या आयुष्यातली दुःख संकटं दूर होतील. म्हणून मी सांगते, प्रत्येक व्हिडिओ सांगते, दुसऱ्याला व्हिडिओ शेअर करा, कारण व्हिडिओ शेअर केल्यामुळे दुसऱ्याला उपयोग येईल. नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंतलं तर स्वामी समर्थ महाराज आपलं चांगलं करतील. मी व्हिडिओ बघितला, माझ्यापुरता केला, आता कशाला दुसऱ्याला पाठवू, हे मनात कधी वाईट भावना आणू नका. ज्याचं चांगलं करायचं त्याचं तुमच्या हातून चांगलं झालं तर महाराज तुमचं चांगलं करतील हे निश्चित. तर चला आपण आपल्या विषयाकडे वळू. बघा, रविवारी आहे <clears throat> पौर्णिमा. तर ही पौर्णिमा आहे ती हुताशिनी पौर्णिमा आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला आपल्या दारामध्ये जे आपण हे करतो, जे म्हणजे होलिका पूजन करतो. होलिका पूजन जे आहे, होली देवतेचं पूजन जे आहे, हे पूजन आपण का करतो तर आपल्या घरातली दुःख, संकट, वाईट शक्ती, कटकटी, भांडणं, ज्या काय अडचणी आपल्या आहेत त्या सगळ्या आपण त्यामध्ये टाकून देतो आणि आपल्या आयुष्यात चांगलं घडू दे असं आपण हुताशिनी देवीला प्रार्थना करतो. बघा, मुलांची शिक्षण होत नाहीत, अडचण आहे. मुलं शिकलेत, लग्न होत नाहीत, अडचणी आहेत. पैसा येतो टिकत नाहीये, अडचणी आहेत. अशा काही ना काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडतच असतात आणि ह्या गोष्टी आपल्या ह्या त्या दिवशी आपण हुताशिनी पौर्णिमेला एक मंत्र बोलून पूर्ण करून घ्यायचे. हा मंत्र बोलल्यानंतर आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी, दुःख, संकट, भांडणं, घरातल्या वाईट शक्ती सगळं निघून जाईल. आणि पौर्णिमा म्हणजे माता लक्ष्मीचं वार असतो आणि ह्या दिवशी आपण जर काही उपाय, सेवा, तोडगे केले तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. मी हुताशिनी पौर्णिमे दिवशी एक तुम्हाला मंत्र बोलायला सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही ज्या वेळेला होळीचं पूजन करता, होळी पेटवता त्यावेळेला तुम्हाला म्हणायचं आहे. होळी पेटवायची, तुम्ही जो काय तुमचा पुरणपोळीचा जो नैवेद्य केलाय तो दाखवायचा आणि त्यानंतर तुम्ही पूर्वेला तोंड करून किंवा उत्तरेला तुमचं तोंड व्हायला पाहिजे, उत्तर दिशेला तुमचं तोंड व्हायला पाहिजे किंवा पूर्व दिशेला तुमचं तोंड व्हायला पाहिजे. आणि हा मंत्र तुम्ही बोलायचा अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा, तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळा बोलायचं. हा मंत्र जो आहे हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे आणि आता तुम्हाला पण सांगणार आहे. हा मंत्र जो आहे ओम नमो धनदाय स्वाहा, ओम नमो धनदाय स्वाहा, एवढाच मंत्र सोपा आहे. हा मंत्र सोपा तुम्हाला जरी वाटत असला तरी खूप ताकदवान हा मंत्र आहे. हा तुम्ही धूल म्हणजे हुताशिनी देवीला हा मंत्र म्हटला तुम्ही तर तुम्हाला खूप खूप त्याचा फायदा होणार आहे. हा मंत्र तुम्ही म्हणा, तुमच्या आयुष्यातली सगळी संकटं तुम्ही त्या जे तुम्ही होळी पेटवलेली असतात तुम्ही संकटं तुमची सगळी त्यामध्ये टाकून द्या, मनातून सगळं बोला. आणि तुम्ही धुली म्हणजे हुताशिनी पौर्णिमे दिवशी तुम्ही जे <clears throat> पेटवता, तुम्ही जी होळी पेटवता त्या होळीला प्रार्थना करा आणि तुमच्या घरात सुख, शांती, समाधान येण्यासाठी तुम्ही विनंती करा आणि अगदी मनापासून तुम्ही ह्या दिवशी हे सेवा उपाय करा. बघा, शहरामध्ये आपल्याला होळी पूजन करता येत नाही, होळी पेटवता येत नाही, त्यावेळेला तुम्ही हा उपाय देवघरात बसून सुद्धा मंत्र म्हणू शकता. हा मंत्र देवघरात म्हटला तरी चालेल. जिथे होळी पेटवता येते तिथे होळीच्या समोर म्हणा. ज्यांच्या ठिक जिथे शहरात फ्लॅटमध्ये होळी पेटवता येत नाही त्यांनी देवा देवघरात देव देवासमोर बसून हा मंत्र तुम्हाला म्हणायचा. हा मंत्र एकवीस अकरा एकावन्न एकशे आठ वेळा म्हणू शकता. तर हा माझा छोटासा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही सगळ्यांना शेअर कराल. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे व्हिडिओ उपाय तो सेवा तोडगे बघायला मिळतील. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. नवीन कोणी असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, तुम्हाला नक्कीच अजून उपाय सेवा तोडगे मिळतील. श्री स्वामी समर्थ.